रयतेचे राजे, बहुजन प्रतिपालक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ल्याची MKCL यांच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. महाराष्ट्रात सर्वात मोठा असलेल्या किल्ल्याला घुसीने पोखरले. पुरातत्व विभागाचे चक्क दुर्लक्ष, पर्यटकांनीही पाठ फिरविली. छत्रपती शाहू महाराज संशोधन व मानव विकास संस्था सारथी, पुणे, महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित MKCL यांच्या संयुक्त विद्यमाने आणि MKCL जिल्हा समन्वयक धनंजय जवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने नळदुर्ग येथील किल्ल्याची स्वच्छता करण्याचा मानस MKCLचा होता. याच अनुषंगाने या उपक्रमामध्ये जिल्हाभरातील जवळपास 20 संगणक प्रशिक्षण केंद्राचे 250 विद्यार्थी या अभियानामध्ये सहभागी झाले होते. युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे टेंडर बंद झाल्यापासून किल्ल्याकडे प्रशासनाचे चक्क दुर्लक्ष झाले आहे. अक्षरश किल्ल्यातील हुलमुख दरवाजाच्या बाजूला घुसेने पोखरले असून ज्या ठिकाणी घुसेने पोखरले आहेत त्या ठिकाणी मातीचा ढिगारा दिसून येत आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग लागले आहेत. नळदुर्ग शहरातला महाराष्ट्रात सर्वात मोठा किल्ला म्हणून ओळखला जातो. हा ऐतिहासिक किल्ला पाहण्यासाठी दरवर्षी लाखो पर्यटक येतात, परंतु यावर्षी पर्यटकांनी सुद्धा किल्ल्याकडे पाठ फिरवल्याचे दिसून येते. कारण किल्ल्यामध्ये युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे कार्यकारी संचालक कपिल मौलवी यांनी खूप चांगल्या पद्धतीने किल्ल्याचे संवर्धन आणि व्यवस्थापन केले होते. ती परिस्थिती आज राहिलेली नाही. उपली बुरुज, नऊ बुरुज, हुलमुख दरवाजा, बारादरी, मुन्सिफ कोर्ट आदी ठिकाणी कचराच कचरा दिसून आला. किल्ल्याचे संवर्धन व्हावे, तात्काळ BOT तत्वावर या देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी पर्यटकातून होत आहे. किल्ला स्वच्छ आणि सुंदर राहील याकरिता हा निर्णय प्रशासनाने तात्काळ घ्यावा. किल्ल्याच्या कडेवर उगवलेले गवत, कचरा गोळा करत साफसफाई करण्यात आली. एका पोत्यात भरून कचरकुंडीत जमा करण्यात आला. किल्ला स्वच्छ करण्यात आला. आपल्या नळदुर्गच्या ऐतिहासिकदृष्ट्या किल्ला खूप महत्त्वाचा असून इतिहासाची माहिती मिळावी, प्रत्येक विद्यार्थ्यांना इतिहास माहीत पाहिजे, यासाठी किल्ल्याचे संवर्धन व्हावे, किल्ल्याची जबाबदारी त्यांना कळावी, अशा उद्देशाने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या उपक्रमात शिवम कॉम्प्युटर एज्युकेशन नळदुर्ग येथील सतीश पुदाले, पूनम बिसिनी, सानिका महाबोले, प्रज्ञा मुरटेकर, बेले आदित्य भागवत, गायकवाड तृप्ती, मल्लिकार्जुन चव्हाण, आकांक्षा अवधूत सुरवसे, ऐश्वर्या सुधीर भोसले, प्रणिता संदीपान पंकज नागनाथ टकले, दीपक शरण इब्रामपूर, गायकवाड सूरज, अनेक महाविद्यालयीन विद्यार्थी या विद्यार्थिनी या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग नोंदविला. धाराशिव जिल्ह्यातील आणखीन श्री साई कॉम्प्युटर, हरी infotech Umarga, Samarth computer centre Balsur, Samarth computer centre Naldurg, super computer centre Andur, Vishal computer centre Yenegur, Anubhav computer centre Upale, Rajiv computer Ashtabhuja skill Tuljapur, Shri Samarth computer Tuljapur, global infotech, JB computer Tuljapur आदी सेंटरच्या विद्यार्थी या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाले होते. किल्ला स्वच्छता अभियानामध्ये शिवम कॉम्प्युटर एज्युकेशनचे सतीश पुदाले यांनी खूप चांगल्या पद्धतीने स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांची खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्था केली. त्यांच्या विद्यार्थ्यांना दुपारचे जेवण भोजनदान देण्यात आले. यामध्ये नळदुर्ग नगरपरिषदेचे कर्तव्यदक्ष अधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा सहभाग नोंदवलेला होता. नळदुर्ग LIVEसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.